आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel Maharashtra news eighteen.
राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मराठा समाजाकडून अभिवादन. शेगाव शहरातील राजमाता जिजाऊ चौकात जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मराठा समाज बांधवांकडून मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला हार अर्पण व दीप प्रज्वलन करून मराठा समाजाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावर आपल्या संस्कारातून स्वराज्य, स्वधर्म, स्वाभिमान आणि न्यायाची बीजे रोवली. अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची शिकवण त्यांनी शिवरायांना दिली. त्यांच्या विचारांनी घडलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक निर्णय लोककल्याणासाठी होता. राजमाता जिजाऊ या धैर्य, त्याग आणि दूरदृष्टीचे प्रतीक होत्या. संकटाच्या काळातही धैर्य न सोडता कुटुंब, समाज आणि स्वराज्यासाठी त्यांनी अपार त्याग केला. त्यांच्या जीवन चारित्र्यावर प्रकाश टाकण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट संजय पोकळे, सौ जयाताई शिंगारे, दिनेश नाईकवाडे, समीर मोरे, उमेश जोळणे यांनी केले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव उपस्थित होते.